या निवडणुकीत चर्चेत असणारे आणि संवेदनशील समजल्या जाणाऱ्या प्रभागांपैकी प्रभाग क्रमांक सातची चर्चा होताना दिसत आहे. येथून एकीकडे शिवसेना पक्षाचे जिल्हाध्यक्ष अमोल शिंदे यांचे पॅनल आहे, तर दुसरीकडे विद्यमान आमदार देवेंद्र कोठे ज्या प्रभागातून नगरसेवक होते तेथून पद्माकर काळे यांचे पॅनल एकमेकांसमोर उभे ठाकले आहे. या निवडणुकीचे परिणाम फक्त नगरसेवक पदावरच परिणामकारक ठरतील असे म्हणणे पूर्णतः बरोबर ठरणारे नसून मागील निवडणुकीत येथून पॅनल विजयी करण्यात अमोल बापूंचा सिंहाचा वाटा होता हे नाकारता येणारे नाही. तसेच ज्ञानेश्वर सपाटे यांना आपल्या पक्षात घेत सपाटे घराण्याला मानणारी हक्काची मते आपल्या पारड्यात टाकण्यात त्यांना यश प्राप्त झाल्याचे राजकीय जाणकारांचे मत आहे. तर पद्माकर काळे यांच्यासोबत एकत्रित शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख बर्डे यांच्या कन्या, माजी नगरसेविका मंदाकिनी पवार यांच्या सून तसेच विद्यमान आमदार आणि भाजपाची ताकद सोबत असल्याचाही फायदा या पॅनलला होणार असल्याचे मानले जात आहे. त्यामुळे ही लढत अधिकच रंगतदार होणार असून निकाल कोणाचा हे मात्र मतपेटीच ठरवेल.